हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर सध्या आषाढ हा महिना चालू आहे आणि आपली परंपरा आहे आषाढ तळणे. तर आषाढ तळणे म्हणजे आषाढ या महिन्यामध्ये आपण वेगवेगळे तळलेले पदार्थ केले जातात आणि ते खाल्ले जातात, जेणेकरून आपल्या शरीराची गरमी टिकून राहावी. कारण या महिन्यामध्ये खूप दूषित पाणी झालेलं असतं, ज्याकीमुळे आपल्यामध्ये खूप रोगराई पसरते. त्यामुळंच आपण तळलेले वेगवेगळे पदार्थ खात असतो. त्यामधलाच एक पदार्थ आहे तिखटपुरी किंवा कोंडगुळे, तेच आज आपण बनवणार आहोत. तर चला रेसिपी स्टार्ट करूया. तर पहा, कोंडगुळे किंवा त्याला तिखटपुरी असंही म्हणलं जातं. तर ते करण्यासाठी प्रथम आपल्याला हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि आपले जे मसाले असतात जिरे, ओवा याचा एक ठेचा बनवून घ्यायचा आहे, जो की आपल्याला ते कोंडगुळे किंवा तिखटपुरी आहे ते बनवण्यासाठी इथं यूज करायचं आहे. तर त्यासाठी मी इथं 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या खूप तिखट आहेत, तर त्या मी तोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. आणि हा लसूण आहे बघा, जो या रेसिपीमध्ये आपल्याला लसूण भरपूर वापरायचा आहे. आणि कोथिंबीरची देठ आहेत ना ती टाकते मी यामध्ये, जी की बारीक होतात आणि त्याची टेस्ट खूप छान लागते. यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं टाकायचं आहे. जिऱ्याने टेस्ट खूप छान लागते बघा. आणि त्यामध्ये अर्धा चमचा ओवासुद्धा घालायचा आहे. वरतून 1 चमचा मीठ घालूयात. आणि हे मिश्रण जे आहे म्हणजे जो ठेचा आहे तो बनवून घेऊया. बघा मस्त ठेचा झालेला आहे. असा रवाळच ठेवायचा आहे, खूप बारीकही नाही करायचा आहे आपल्याला. तर आता आपण पीठ मळून घेऊयात तिखटपुरी बनवण्यासाठी. त्यासाठी इथं मी एक ताट घेतलेलं आहे. आपण जे कणिक मळण्यासाठी घेतो ना ते ताट, त्यामध्ये आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. बघा इथं गव्हाचं पीठ जास्त वापरायचं आहे. 2 वाट्या आपण गव्हाचं पीठ घेऊया आणि यामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं आहे बघा. आणि 1 वाटी बेसन पीठ. आता हे तिन्ही पीठ आहेत ना ते व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. हातानं मिक्स करून घ्यायचं याला. याला आपण मल्टीग्रेन ही म्हणू शकतो, खूप पौष्टिक असतं हे. आता यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं चवीपुरतं आणि 1 मोठा चमचा हळद टाकायची, ज्यामुळे की आपल्या तिखटपुरीला मस्त असा रंग येतो, येलो कलर. तर पहा हे सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थितपणे, जेणेकरून हळद आहे ती सगळीकडे पसरली जाते. आणि हा बनवून घेतलेला ठेचा आहे ना हा टाकायचा आहे. हा खूप जास्त नाही आहे, त्यामध्ये कोथिंबीर टाकल्यामुळं तो जास्त दिसतोय.
तर पहा, आपण यामध्ये पाणीही थोडं थोडंसं घालूया आता हे, आणि वरतून खूप सारी कोथिंबीर टाकायची बघा. यामध्ये जेवढी कोथिंबीर जास्त तेवढी त्याची टेस्ट वाढते. आणि आता थोडं थोडंसं पाणी घालून याला मस्त पीठ मळून घ्यायचं. याचं चपातीसारखंच पीठ मळायचं आहे, थोडंसं घट्ट ठेवायचं, म्हणजे जास्त सैल नाही करायचं आहे. पहा, इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे बघा, मस्त, जास्त घट्टही नाही आणि खूप सैलही नाही. आता व्यवस्थितपणे याला तेल वगैरे लावायची काही गरज नाही आहे. आता थोडंसं हाताला तेल लावून आपण एक मोठा गोळा करून घ्यायचा आहे. चपातीपेक्षा थोडासा मोठा ठेवायचा आहे, कारण तिखटपुरी ही थोडीशी जाडच करावी लागते. तर पहा, आपण गोलसर त्याचा गोळा करून घेऊया आणि त्या गोळ्याला दोन्ही साईडनं तेल लावायचं आहे. पहा, म्हणजे आपण पीठ न वापरता इथं पुरी करतोय, तर त्याला दोन्ही साईडनं तेल लावलं आणि ही आपण पोळी लाटून घ्यायची चपातीसारखी. तेलामुळे ते चिटकत नाही आणि चिटकायला लागल्यास वरतून थोडं थोडंसं हातानं तेलही लावायचं याला आणि मस्त अशी पोळी लाटून घ्यायची. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मध्यम आकाराची पोळी लाटून घेऊया आपण याची. इथं आपण तेल यूज केलेलं आहे बघा. पीठ जर वापरलं तर पिठामुळं जरा जास्त तेलकट होतात पुऱ्या, आणि तेलच जर वापरलं तर जास्त तेल ऑब्झर्व नाहीत करत त्या. तर पहा, आपण इथं एक वाटी घेऊन त्याच्या गोल गोल पुऱ्या कापलेल्या आहेत. आपण अशा छोट्या पुऱ्याही करू शकतो याच्या, किंवा याला चार कट करून याचे ट्रायंगल शेपचेही पुऱ्या आपण याच्या बनवू शकतो. तर पहा, आपल्या पुऱ्या रेडी झालेल्या आहेत इथं. आता आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेही आता गरम झालेलं आहे. मध्यम तेल तापून घ्यायचं आहे बघा, जास्तही हाय फ्लेमवर नाही तळायच्यात आपल्याला ह्या. तर पहा, आपण यामध्ये पुरी सोडली आहे आणि ती फ्राय होत आहे बघा. आणि अधूनमधून चेक करायचं, खालून गोल्डन कलर आला ना की मग त्याची पलटी करायची. आणि जास्त आलटून पालटून नाही पुरी तळायची, त्यानं तेल खूप पिली जाते ती आणि तेलकट होते. त्यामुळं दोन्ही साईडने एकदा एकदा आपण याला तळून घेऊया.
ह्या पुऱ्या प्रवासासाठी एकदम उत्तम असं ऑप्शन आहे बघा, बेस्ट ऑप्शन, कारण ह्या 7-8 दिवस सहज टिकून जातात, टिकतात, या खराब होत नाहीत अजिबात. आता सध्या वारी चालू आहे, तर वारकरी आपल्या प्रवासामध्ये जाताना ह्या पुऱ्या नक्कीच घेऊन जाऊ शकतात. खूप टेस्टी आणि टिकणारी रेसिपी आहे. तर पहा, एक एक पुरी आपण त्यामध्ये टाकून तळून घेत आहोत आणि त्या मस्त अशा तळल्या जात आहेत बघा, अजिबात तुटत नाही, फुटत नाही, काही नाही. बघा कसली टम्म अशी फुगलेली आहे आपली पुरी. अशीच एका साईडनं गोल्डन कलर येईपर्यंत ती तळायची आहे आणि नंतर पलटी मारायची आहे. बघा कसला सुंदर कलर आलेला आहे, मस्त. आणि त्यामध्ये आपण हळद टाकलेली आहे, त्यामुळे त्याला येलोही कलर दिसत आहे बघा, मस्त. अशीच एक एक पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे. हा आपला पारंपरिक पदार्थ आहे बघा, गावाकडे याला कोंडूळ असं म्हणतात. प्रामुख्याने हा पदार्थ आपण दिवाळीमध्ये करतो. सध्या आषाढ महिना चालू आहे, तर असे तळणाचे पदार्थ आपण केले पाहिजेत, म्हणजे आपला आषाढ तळून झाला असं म्हणता येईल. तर पहा, आपली प्रत्येक पुरी मस्त फुगती आहे बघा आणि त्याला कलरही मस्त येतोय. आता आपण तेलापासून तेल लावून पुरी केलेली, आता आपण पिठाचा वापर करून पुरी बनवूयात. तर काय नाही, आपण सहज गोळा करतो चपातीला तसा गोळा करायचा आहे आणि दोन्ही साईडने त्याला पीठ लावून घ्यायचं आहे. आणि आपण पोळी लाटतो, चपाती लाटतो ना, तशी गोल लाटून घ्यायची बघा. गोल नाही जरी लाटली तरी चालेल, कारण याला आपण कापून तळतोय, त्यामुळं ती चौकोनी किंवा दुसऱ्या कुठल्याही आकारामध्ये आली तरी चालेल, काय नाही. बघा, पीठ लावल्यामुळं अजिबात चिटकत नाही आहे, पण एक प्रॉब्लेम आहे, पीठ लावलं तर जरा तेलकट होते ती. अशा प्रकारे आपण पोळी लाटून घ्यायची आहे. आणि पहिली स्टेप पहिल्या पोळीला जी यूज केली ती तसंच आपण कुठलंही एक ज्याला काठ असतात तशी वाटी, डब्बा किंवा डब्याचं झाकण घेऊन त्याच्या मस्त पुऱ्या पाडायच्या आहेत बघा. झालेली आपली पोळी लाटून बघा, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. आता वाटीने आपण गोल गोल त्याच्या पुऱ्या बनवून घेऊया.
इथं आपली गोल अशी पुरी बनवून रेडी आहे बघा. आता तेलही तापले, त्यामध्ये आपण एक एक पुरी टाकून तळून घेऊयात. बघा मस्त आपली पुरी चांगली तळली जाते. बघा कसला छान असा कलर आलेला आहे, येलो आणि गोल्डन. एक साईड त्याची तळली ना मग पलटी मारून दुसरी साईड तळायची आणि सारखं सारखं आलटी पालटी केलं ना की ते तेलकट होतं. बघा कसली टम्म अशी फुगलेली आपली पुरी, कलरही छान. आता आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत बघा. आता खाण्यासाठी घेऊया. तर ही पुरी सगळ्यात जास्त दह्यासोबत छान लागते. मस्त वाटीमध्ये दाटसर असं दही घ्यायचं आहे आणि ह्या पुऱ्या मस्त कॉम्बिनेशन आहे बघा. मस्त खा, स्वस्त राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.